शासकीय रुग्णालय घाटीच्या अधिष्ठातापदी शिवाजी सुक्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान, डॉक्टर संजय राठोड यांनी वर्षभरातच घाटी रुग्णालयाचा अधिष्ठाता पदावरून बदली करण्यात आली आहे.
डॉक्टर सुक्रे यांनी आज दुपारी पदभार स्वीकारला. विशेष म्हणजे डॉक्टर सुक्रे हे पूर्वी परभणी येथे अधिष्ठाता होते. आता त्यांच्या जागी डॉक्टर राठोड यांची तेथे बदली करण्यात आली आहे. डॉक्टर संजय राठोड यांची परभणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातापदी बदली करण्यात आली. परभणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातापदाचा अतिरिक्त कार्यभार सांभाळणारे आणि शरीररचनाशास्त्र विभागप्रमुख डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या अधिष्ठातापदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला. डॉक्टर सुक्रे यांनी दुपारी चार वाजता घाटीत अधिष्ठातापदाचा पदभार स्वीकारला. यावेळी विभागप्रमुख, डॉक्टर्स, कर्मचाऱ्यांतर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.